बघा, ये देख शालू, चालू शालू. आणि
हर्षला, इधर देख तो.
तर मंडळी, वाजले सकाळचे 3:45 आणि आता मी वर आलेले भांडूप स्टेशनला. कशासाठी जातो आहे ते तुम्हाला मी सांगेनच, सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, मी सागर तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, वाजले आता सकाळचे 4 वाजून 10 मिनटं आणि मी आता आहे भांडूप स्टेशनला. तर भांडूप स्टेशनवरून मी आता आमचा प्लॅन आहे आता अलिबागला जायचा. मी आणि माझ्या काही ऑफिसचे मित्र आहेत, तर आता त्यांच्यासोबत मी जातो आहे अलिबागला. आणि माझा आजचा प्रवास होणार आहे तो मुंबई ते मांडवा असा M2M या फेरीबोटने होणार आहे. सो तो चला जाऊया आता आपण डॉकयार्ड रोडला. आणि आता माझे मित्र आहेत काही, ते त्यांनी ठाण्यावरून ट्रेन पकडली आहे, तर ते आता मला पुढे भेटतील. सो चला जाऊया. गणरायाचं नाव घेऊन आपण सुरुवात करूया आजच्या आपल्या जर्नीला. बोला गणपती बाप्पा मोरया. मला वाटेल भेटेल की नाही, गॅरंटी नाही. आ गई की ना, ज़्यादा नहीं, थोड़ा मिक्स करेगा तो भी
वीडियो बना रहा है.
आज मैं ब्लॉग ओवरटेक ले रहा हूँ
होगा.
Okay okay okay.
सागर का. Hello guys.
Hi friend.
तर फायनली मंडळी, मी आता ट्रेनमध्ये बसलो आहे आणि आता मला ट्रेनमध्ये कोण, तुम्हाला जसं मगाशी बोललेलो, तुम्हाला कोण कोण भेटलं तुम्हाला मी दाखवतो. तो बघा, तुम्हाला मी कोण दाखवतो इकडे बघा, ओमकार आणि शालू.
Correct यार.
आणि याच्यानंतर आता निकिता घाटकोपरवरून चढणार. आता बघू घाटकोपरवरून ती चढते का त्याच्या आमच्या पाठच्या ट्रेनला येते ती.
एक दिन हर्षिता को बोल रही हूँ, चल शॉप.
तर फायनली मंडळी, आम्ही कुर्ल्याला उतरलो आहे, कुर्ल्याच्या प्लॅटफॉर्म नंबर 8ला. आणि आता इकडनं कुर्ल्यावरून डॉकयार्ड रोडला जायला CST train पकडतोय. हे बघा, शालू आणि ओमकार. आता ट्रेन येईल एक 5 मिनटात. ट्रेन आली की मग आम्ही डॉकयार्ड रोडला जाऊ. तर मंडळी, वाजले 5:15 आणि सकाळीच नाश्ता केल्यामुळे आम्ही घेतले इथे भेळ. ही बघा, ही बघा, शालूसुद्धा भेळ खाते. हे बघा. तर आता डॉकयार्डला उतरलो आहे आणि आता डॉकयार्ड रोडवरून टॅक्सी पकडून आम्ही तिकडे जातो आहे. तर आता आम्ही इकडनं टॅक्सी पकडली आहे आणि आता टॅक्सी पकडून आम्ही भाऊच्या धक्क्यावर थोड्याच वेळात पोहोचू. सो फायनली इकडनं काउंटरवरून आम्ही आता तिकीट घेतलं आहे आणि आम्ही आता जेटीच्या दिशेने जातो आहे.
हाँ,
अरे, लेट हो रहा है.
10 रुपये ऑटो वाले ने उसको दिया नहीं टैक्सी वाले.
हां, येस, फायनली मंडळी, लेट झाला आहे खूप. 6 वाजून 25 मिनटं आली आहेत, फक्त 5 मिनटं बाकी आहेत आणि आता आम्ही चाललो आहे लवकर. सो चला, इकडे जाऊया आता वरती.
मंडळी, वाजले 6:25 आणि हर्षला आणि आदित्य भेटलेत आम्हाला. आणि हे बघा, हे देख शालू, चालू शालू. तर मंडळी, वाजले 6 वाजून 50 मिनटं आणि आम्ही इथे बाहेर आलेलो. तर बाहेर आलेले दृश्य बघा किती सुंदर दिसतं सकाळ सकाळचं. तर तुम्ही कधी बुकिंग केलं तर शक्यतो सकाळचंच बुकिंग करा, जेणेकरून तुम्हाला असा नजारा बघायला भेटेल. आणि हवा पण इतकी थंड सुटली आहे ना की एकदम मस्त वाटतंय. आणि इथे ही शिप बघा किती मोठी आहे, एकदम पाण्याच्या मधोमध उभी आहे एकदम. ही बघा. तर मंडळी, आता आपण एक 2 ते 3 मिनटात आपण मांडवा जेटीला पोचू. हे बघा, तुम्ही समोर बघू शकता, ही समोर आहे. तिथे आपली आता M2M लागेल आणि तिकडनं आपल्याला उतरून बाहेर जायचं आहे. तर इथे तुम्ही आता बघू शकता, सगळ्या गाड्या एक एक करून कशा बाहेर निघत आहेत. ह्या बघा, याच्या खाली पण गाड्या असतात आणि इकडे वरती पण. मंडळी, उतरल्या सगळ्यांना भूक लागलेली, तर आम्ही इथे वडापाव आणि चाय सगळ्यांसाठी घेतलेली. हे बघा. तर मंडळी, आता नाश्ता करून झाला आहे. आता आम्ही जातो आहे रिक्षा स्टँडला आणि रिक्षा स्टँडवरून रिक्षा करून आम्ही आमच्या रेड स्टोन्स जिथे आमचं बुकिंग आहे तिकडे जातो आहे. तर फायनली मंडळी, रिक्षा भेटली आहे आणि इकडे शालू बघा रिक्षामध्ये कशी झोपली आहे. रात्री वर्क फ्रॉम होम केलं आहे आणि आता तिला एवढी झोप आली आहे, रिक्षामध्येच झोपली आहे. ही बघा. आणि काय परफेक्ट टायमिंग आहे बघा. धनश्री आणि गणेश आम्हाला आमच्या पाठीमागेच भेटले, जे बाईकवरून येणार होते मुंबईवरून. हे बघा, ते सुद्धा आम्हाला फायनली प्रॉपर भेटले टायमिंगवर एकदम.
लेकिन इशू क्या हुआ उस दिन?
और मतलब फिक्स हुआ ना सब, लेकिन फिर शादी ऐसा हुआ कि किसी और की शादी.
तर मंडळी बघू शकता, हा असा काही रूम आहे आमचा, AC non AC. आम्ही जो घेतला तो नॉन AC आहे. आणि इकडे हे आहे ते वॉशरूम आहे. हे बघा या साईडला हा असा वॉशरूम पूर्ण, हा बघा. आणि हे आहे जे टॉयलेट आहे. तर बघू शकता हा असा काही आमचा आईसपाईस मस्त रूम आहे.
हर्षला, इधर देख तो, मारो इसको. ए तू बच्चों वाले में जा, इधर देख तो.
नाही, मेडिसिन घ्यायला घेऊन येतो खाली. तर मंडळी वाजल्या संध्याकाळचे 6:15 आणि आम्ही आलो इथल्या बीचवर. तुम्ही ते बघू शकता सनसेट किती मस्तपैकी होतो आहे. हा बघा मस्तपैकी सनसेट असा होतो आहे. आणि सनसेट बघून थोडा नाश्ता वगैरे करून आम्ही आता इकडनं परत रूमवर जाणार आहोत. तर मंडळी आज वार आहे रविवार आणि आमचा दिवस आहे दुसरा. तर आता वाजलेच 11:45 दुपारचे आणि आम्ही चाललो आहे आता जेवायला हॉटेलमध्ये. सुप्रियाने रिकमेंड केलं आहे, तर तिकडच्या हॉटेलमध्ये आता आम्ही जेवायला जातो आहे. सो चला जाऊया आता आपण तिकडे जेवायला. तर तुम्ही ते बघू शकता धनश्री आणि शालूने व्हेज थाळी ऑर्डर केली आहे. मोदक, गुलाबजाम, डाळ, राईस, भाजी मस्तपैकी आहे. आणि 2 भाकऱ्या मागवल्या आहेत दोघींनी. आणि इथे हर्षणाने सुरमई थाळी मागवली आहे. सुरमईच्यामध्ये 2 सुरमईचे पीस आहेत, 2 भाकऱ्या आहेत, राईस आहे, सोलकढी आहे, कांदा, लिंबू आहे आणि मच्छीचा सार आहे. आणि इथे स्टार्टर्समध्ये चिकन क्रिस्पी मागवली हर्षला, आदित्य आणि मी. हे बघा. आणि इथे निकिताने मागवली आहे क्रॅब थाळी. क्रॅब थाळीमध्ये पण सेम आहे, एक अख्खा मोठा क्रॅबचा पीस आहे, भात आहे, भाकरी आहे, सोलकढी आहे आणि एक रस्सा आहे आणि कांदा लिंबू. आणि इथे ओमकारने सुद्धा चिकन थाळी मागवली आहे, सेम आहे त्याच्यामध्ये सुकं चिकन, रस्सा, कांदा, लिंबू, भाकरी आणि राईस आणि सोलकढी. म्हणजे आमचं जेवण तर झालं आहे, जेवण खूपच चांगलं छान होतं. तर त्या हॉटेलचा ॲड्रेस तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर अलिबागमध्ये कधी आलात तर त्या हॉटेलला एकदा नक्की व्हिजिट करा. आणि आम्ही आता चाललो आहे मुंबईला, सो चला मुंबईला जाऊ. तर मंडळी आता M2Mचं बुकिंग कसं करतं ते तुम्हाला दाखवतो. सर्वप्रथम M2Mचं ॲप डाउनलोड करा प्ले स्टोअरवरून. प्ले स्टोअरवरून डाउनलोड केल्यावर की असं आहे त्याचं होम पेज आहे. त्याच्यानंतर तुमचं वन वे किंवा राऊंड ट्रिप जे पण असेल ते सिलेक्ट करा. त्याच्यानंतर तुमची तारीख, ज्या दिवशी तुम्ही प्रवास करणार आहे ते, आणि आता तारीख, आता मी समजा फॉर एक्झाम्पल इथे तुम्हाला मी 13-15 तारीख सिलेक्ट करून दाखवतो आहे. तारीख सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही किती पॅसेंजर आहात ते, तर फॉर एक्झाम्पल आम्ही एक 6 पॅसेंजर आहेत, तर 6 पॅसेंजर मी केलं. त्याच्यानंतर तुमची कुठली फोर व्हीलर, बाईक काय असेल तर ते तुम्ही ॲड करू शकता. आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे पेट्स म्हणजे पाळीव प्राणी वगैरे असेल तर ते करून तुम्ही पुढे सर्च करू शकता. आणि इकडे पुढे तुम्हाला टायमिंग दाखवतील, त्यातला तुम्हाला जो कम्फर्टेबल टाईम असेल तो सिलेक्ट करा. टाईम सिलेक्ट केल्यावर तुम्हाला इथे ऑप्शन दाखवतील वेगवेगळे की कुठल्या लॉन्चसाठी म्हणजे कुठल्या झोनसाठी किती पैसे आहेत ते तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही सिलेक्ट करून पुढे प्रोसेड टू बुकिंग करू शकता. जो तुम्हाला झोन पाहिजे त्याच्यावर सिलेक्ट करायचा आणि पुढे बुकिंग करायला शकता. हे असं हे बघा.
तर फायनली मंडळी, मुंबई ते अलिबाग हा प्रवास तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन भेट दिली असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.